Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
अन्यथा नागरिकांचा पिण्याचा पाणी पुरवठा बंद. धक्कादायक माहिती आली समोर. विट्यात नगरपालिकेचं वसुली पथक जोमात. आता दातांच्या दुखण्यांचं टेन्शन सोडा. विटा शहरात प्रथमच कॉस्मेटिक ट्रीटमेंटसह वेदनारहित उपचारांचा सुरू झालाय दातांचा दवाखाना. Gurukrupa dental clinic and implant centre. Doctor Omkar Vilas Chavan, dental surgeon, fellowship in cosmetic and general dentistry. आमचा पत्ता Gurukrupa multi speciality dental clinic, hotel Mahadev समोर, कराड रोड, विटा. सध्या उन्हाची तीव्रता वाढत असून नागरिकांचाही पाण्याचा वापर वाढलाय. परिणामी पाणी टंचाई जाणवू लागले. अशातच मार्च महिना असल्यानं विटा नगरपालिकेकडे महसूल गोळा करण्याचंही आव्हान आहे. थकबाकीदारांच्याकडे वसुलीसाठी आवाहन करूनही काही नागरिक याकडे कानाडोळा करतायत. अशा लोकांना जरब बसवण्यासाठी विटा नगरपालिकेचे वसुली पथकही जोमात असून ते नागरिकांना सोयी देण्यासाठी झटत आहे. आज विटा कुंडल रस्त्यावर हे पथक आपल्या गाडीसह पाईपलाईनची दुरुस्ती करताना दिसलं. याबाबत आम्ही माहिती घेण्यासाठी गेलो असता धक्कादायक माहिती समोर आली. लाखो रुपयांची थकबाकी असल्यानं ती जर नागरिकांनी वेळेत भरली नाही तर नागरिकांचा पिण्याचा पाणीपुरवठा बंद होणार असल्याची माहिती पाणीपुरवठा विभागाचे अनिल पवार यांनी दिली. बघूयात काय म्हटलंय त्यांनी.
नमस्कार, मी अनिल पवार, विटा नगर परिषद पाणीपुरवठा सुपरवायझर. विट्यातील सर्व नागरिक बंधू भगिनींना कळकळीची विनंती करतो. आत्ता मार्च संपत आलेला आहे. आपल्याला पाणी जे आलेलं आहे ते जवळजवळ चाळीस किलोमीटरवरून आपल्याला विटे शहराला पाणी आलेलं आहे. आता नवीन मोटरमार्फत पाणीपुरवठा आपल्याला सुरू होत आहे. त्यामुळे पर्यायी वीज बिल मोठ्या प्रमाणात वाढले आहे. सुमारे अंदाजे महिन्याला नगरपालिकेला त्रेपन्न ते छप्पन्न लाख रुपये फक्त पाणीपुरवठ्यावर वीज बिल खर्च करावे लागत आहे. मी नागरिकांना विनंती करतो, आपली कटुता टाळा. प्रत्येकानं आपलं पाणीपट्टी आणि घरपट्टी नगरपालिकेला भरायचं सहकार्य करा. तुम्ही आता पाहत असाल, या गाडीला आमच्या वसुली व जप्ती पथकचा बोर्ड लावलेला आहे. आम्ही पाणीपुरवठा विभाग सर्व कर्मचारी आपल्या दारात सकाळपासून दुपारपर्यंत आम्ही वसुलीचं काम करतो आणि दुपारनंतर आपल्याला पाणीपुरवठा करण्यात कोणताही व्यत्यय येऊ नये म्हणून ठिकठिकाणचे वेगवेगळे हॉल दुरुस्ती, पाईपलाईन लिकेज इत्यादी कामं आम्ही चोवीस तास पाणीपुरवठा विभाग सर्व कर्मचारी राबत आहेत. याची सर्व नागरिकांनी दखल घ्यावी व पाणीपुरवठा घरपट्टी वेळेत सर्वांनी भरावी व आपली कटुता टाळून नगरपालिकेस आपल्या सहकार्य करावे, हीच आपल्याला विनंती करतो.
इथं हे काय झालंय? वेळोवेळी बघितलं तर हे लिकेज होत असता, तुम्ही या रोडवर असता, काय होतं नेमकं?
आता विषय असा आहे की आता सध्या आपल्याला पाणीपुरवठा करणारा आळसूनमधून पाणीपुरवठा होत आहे. या ठिकाणी जे लिकेज तुम्हाला समोर दिसतंय ते व्हॉल, जे व्हॉल जे असतो तो नेहमी ऑपरेटमध्ये असतो आणि ऑपरेटमध्ये झाल्यानंतर त्याची झीज ही होतच राहते. मग किरकोळ कुठं सूत जाणं, कुठं व्हॉलचा टीनट जाणं, अशा प्रकारची किरकोळ कामं आम्ही लिलया करत असतो.
ही पाईपलाईन काय काल कालबाह्य झाले काय काय?
नाही नाही, असं म्हणता येणार नाही. यामध्ये आपल्याला पाच किलोमीटरची पाईपलाईन अजून केली तर ही पाईपलाईन शंभर टक्के होते. नवीन योजनेतून आपण पाईपलाईन आता केलेली आहे, त्या नवीन पा योजनेतून सुद्धा पाणीपुरवठा होत आहे. विटेकरांचं नशीब इतकं चांगलं आहे, बत्तीस पॉईंट बासष्ट कोटीची पाणीपुरवठा योजना पाठीमागं नगरोत्थान अभियानातून झालेली आहे. त्याच्या माध्यमातून समजा नवीन लाईन लिकेज झाली तर आपण पॅ पॅरलल जुन्या लाईनमधून पाणीपुरवठा चालू करू शकतो. त्यामुळं लिकेज कामामुळं पाणीपुरवठा खंडित आहे असं प्रमाण बऱ्यापैकी आता नव्वद टक्के कमी झालेलं आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.